Crispy vegetable cutlet. त्याच्यासाठी मी साधारण पाव किलो बटाटे बॉईल करून घेतलेत. भरपूर कोथिंबीर, मिक्स भाज्या याच्यामध्ये जातात. पोहे भिजवलेले साधे पोहे, आलं हिरवी मिरची पेस्ट, हिरवे वाटाणे, फ्लॉवर, ढोबळी मिरची, मका, बीट, लिंबू रस, पातीचा कांदा, फरसबी, गाजर, धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, काळी मिरी पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. प्रमाण किती घेतलं आहे हे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता बटाटे बॉईल करून कुकरला तीन शिट्ट्या मारून किसून घेतले आहेत. त्यात सगळे ड्राय मसाले, काळी मिरी, धना पावडर, जिरा पावडर, आमचूर पावडर, लाल तिखट. नंतर पातीचा लसूण घेतला आहे मी ह्याच्यामध्ये, माझ्याकडे घरात अवेलेबल होता, तर दोन कांड्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत. मटार, ढोबळी मिरची, गाजर. आता याच्यात तुम्ही आवडीनुसार भाज्या मिक्स करू शकता. बीट, पातीचा हा लसूण आहे पातीचा, फरसबी. तर तुमच्याकडे घरात काय अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घ्या, पण नॉर्मली मटार, गाजर, कॅप्सिकम आणि फरसबी ह्या भाज्या व्हेज कटलेटमध्ये असतातच, कॉमन भाज्या, आणि बॉईल बटाटा. आता हिरवी मिरची, आलं क्रश केलेलं, कॉर्न घेतलेत मी. हिरवी मिरची आलं क्रश केलेलं मिक्सरमध्ये क्रश करून घेतलं आहे मीठ घालून. तर ते तुम्हाला किती प्रमाणात तिखट हवे त्या प्रमाणात ते घेऊ शकता. त्याच्यानंतर भिजवलेले पोहे साधारण दोन टेबलस्पून, मीठ चवीनुसार. कोरडे पोहे घालणारे आपण जेव्हा कटलेट असं बाइंड होत नसेल तेव्हा आपण कोरडे पोहे घालणार आहे. कॉर्नफ्लॉवर दोन टेबलस्पून घेतले बाइंड होण्यासाठी. कोथिंबीर भरपूर बारीक चिरलेली. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार, थोडीशी चा साखर पाव चमचा. आणि हे सगळं आता छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे मिक्स करून. त्याच्यानंतर मी थोडे ओले पोहे होते माझ्याकडे ते अजून घातले.
कोरडे पोह्याने बाइंड होतं चांगलं, म्हणून थोडे ओले आणि थोडे कोरडे पोहे, आणि क्रिस्पी होतात कटलेट, चवीला छान लागतात पोह्यामुळे. कॉर्नफ्लॉवर आहेच आपलं दोन टेबलस्पून, पण कॉर्नफ्लॉवरपेक्षा पोहे घालून बघा कटलेटमध्ये. ते छान एकजीव करून ह्याला हवा तो आकार द्यायचा. तुम्ही कटलेटच्या आकाराचे साचे बाजारात मिळतात, ते आणून त्याचं त्याने पण देऊ शकता, किंवा नॉर्मल तेलाचा हात लावून मी गोल गोल आकाराचे, लंबगोल आकाराचे गोळे करून घेतले. मुलं आवडीने खातात, क्रिस्पी होतात, सॉसबरोबर ग्रीन चटणीबरोबर अप्रतिम लागतात. आपण सगळे पहिले गोळे करून घेऊया, त्याच्यानंतर कोटिंग येणार ह्याला. कोटिंगसाठी मी मैदाच वापरला आहे, कॉर्नफ्लॉवर नाही वापरला आहे. कॉर्नफ्लॉवरने चिकट होतं आणि खाली बसतं कॉर्न कॉर्नफ्लॉवर आणि सारखं ते मग घो घोळत बसावं लागतं. तर दोन चमचे मैदा मी पेस्ट करणार आहे, त्याच्यात चवीपुरतं मीठ घालणार आहे. दोन चमचे मैदा मी कोरडा घेतला आहे कोटिंगसाठी आणि शेवया घेतल्या आहेत, जे आपण खीर बनवतो त्याच शेवया घ्यायच्या आहेत आणि त्याच हाताने छान कुस्करून मऊ क एकदम सॉरी बारीक करायच्या आहेत, त्याने ते कटलेट क्रिस्पी होतात. आणि ह्या कोटिंगने पण कटलेट क्रिस्पी होतात, बाइंड होतात, तेलामध्ये कुस्करत नाही. आणि हे कोटिंग लावून आहे ना आठवडाभर फ्रीझरमध्ये तुम्ही हे कटलेट ठेवू शकता, जेव्हा ते हवे तेव्हा काढून तळून खाऊ शकता. आता एक एक कटलेट कोरड्या मैद्यामध्ये घोळून घ्यायचं आहे प्रॉपर. नंतर त्याच्यानंतर जी पेस्ट केली आहे त्याच्यात घोळायचं आहे, नंतर ते शेवामध्ये घोळायचं आहे. एकीकडे मी तेल ठेवलं आहे, ह्याच्यासाठी तेल कडकडीत खूप करायचं नाही, मीडियम गॅसवरती थोडं तेल तापलं की छान असे तेल असं तेलात फिरवून फिरवून तळायचे आहेत, कारण आतमधल्या बऱ्याचशा भाज्या बटाटा सोडला तर कच्च्या आहेत. ते तेलामध्ये घो फिरवून फिरवून तुम्ही जेव्हा तळाल ना तर त्या आतमध्ये कुक होतात आणि बऱ्याच सगळ्याच भाज्या फटकन कुक होणाऱ्या पण आहेत. त्यामुळे मोठ्या गॅसवर तळलं तर आतल्या ज्या भाज्या आहेत त्या कच्च्या राहू शकतात आणि कटलेटची चव बेचव होऊ शकते. असे सगळे बनवून आहे ना फ्रीझरमध्ये ठेवणार आहे मी एक पाच मिनटं किंवा दहा मिनटं. फ्रीजमध्ये ठेवायचे असतील तर अर्धा तास तरी ठेवा, म्हणजे ते प्रॉपर सेट होतात. आणि मग तेलामध्ये तळून घ्या, फिरवून फिरवून गोल गोल लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. साधारण मी पसरट पॅन घेतला आहे, म्हणजे भरपूर एकावेळी मला तळता येतील आणि कुस्करणार नाहीत एकमेकांना आपटून, म्हणून साधारण एक हे सहा कटलेट तळायला मला सात ते आठ मिनटं लागली आहेत. आणि मग चटणी, ग्रीन चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही व्हेज कटलेटचा आस्वाद घेऊ शकता. व्हेज कटलेटच्या निमित्ताने सगळे व्हेजिटेबल पोटात जातात, खाल्ले जातात, फायबरने भरपूर. ह्याच्यात आवडीनुसार तुम्ही व्हेजिटेबल घेऊ शकता, ओट्स घेऊ शकता बाइंडिंगसाठी, सोयाबीन घेऊ शकता बाइंडिंगसाठी.